मी मागील अठ्ठावीस वर्षापासून शिक्षण व ज्ञानदानाचं कार्य करत आहे. दिनांक अठ्ठावीस जुलै दोन एकोणीसशे सत्त्याण्णवपासून मी या शिक्षण क्षेत्रामध्ये कार्य करत आहे.
आणि तुम्ही या शाळेत कधी घेतले?
मी मागील सहा वर्षापासून या जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा पिंपळगावतर्फे म्हाळुंगे या शाळेमध्ये कार्यरत आहे.
सर, तुम्हाला आमचा वर्ग कसा वाटतो?
आपल्या वर्गातील विद्यार्थी हे खूप हुशार आहेत, चांगले आहेत, खोडकर आहेत, त्याचप्रमाणे अतिशय चांगले आहेत. त्यांच्याकडे वेगवेगळे कलागुण आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी आपापले चांगले कलागुण जोपासून पुढील आपलं आयुष्य त्यामध्ये अधिकाधिक कौशल्य निर्माण करून अभ्यास चांगला करून आपल्या शाळेचं, आपल्या गावाचं, आपल्या आईवडिलांचं, आपल्या शिक्षकांचं नाव एक प्रसिद्ध करतील अशी मी त्या सर्व विद्यार्थ्यांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
सर, तुम्हाला लहान लहानपणी काय व्हावेसे वाटायचे?
हां, लहानपणापासून मी ज्यावेळेस तुमच्यासारखा लहान मुलगा होतो, विद्यार्थी होतो, त्यापासून मला असं वाटायचं की मी शिक्षक व्हावं, मुलांना चांगल्या प्रकारचं ज्ञानदान द्यावं आणि माझे विद्यार्थी हे शिकून खूप मोठे व्हावे असं माझं स्वप्न होतं आणि ते स्वप्न खूप चांगल्या प्रकारे साकारत आहे हे मला या ठिकाणी दिसते.
सर
आत्तापर्यंत माझे अनेक विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, शिक्षक, शेतकरी अशा अनेक हुद्द्यांवर चांगल्या का कामामध्ये काम करत आहेत.
सर तुम्ही तुम्ही काय काय अभ्यास केला शिक्षक व्हायसाठी?
शिक्षक होण्यासाठी मी इयत्ता बारावी परीक्षा विज्ञान शाखेतून उत्तीर्ण झालो. बारावीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचे गुण मिळाल्यानंतर माझा डी एडला नंबर लागल्यानंतर मी समर्थ अध्यापक विद्यालय दादर या ठिकाणी मी माझं डी एडचं अभ्यासक्रम पूर्ण केलं आणि लगेचच शिक्षण क्षेत्रामध्ये सेवेमध्ये रुजू झालो.
सर, तुम्हाला काय वाटतं, आम्ही काय वाढावं?
भविष्यात तुम्ही विद्यार्थ्यांनी नाही तुम्हाला पुढे नोकरी करता आली, नाही पुढे भविष्यात तुम्ही मोठे झाले, पण एक आदर्श सुसंस्कारित विद्यार्थी घडले पाहिजेत की जेणेकरून आपल्या आईवडिलांचं, आपल्या गावाचं आणि आपल्या स्वतःची मान होणे मानहानी होईल किंवा आपलं मान खाली घालावे लागेल अशा प्रकारची वागणूक करू नये. एक आदर्श नागरिक तुम्ही घडावं असं मला वाटतं.
तुमची लहानपणी कोण कोण मित्र होती ते आतापर्यंत ते आतापर्यंत आहे?
लहानपणातील माझे खूप चांगले विद्यार्थी आहेत. माझ्याबरोबर माझ्यासोबत ज्या विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतले, माझे मित्र होते, त्यातील खूप विद्यार्थी माझे मित्र हे शिक्षकसुद्धा झालेले आहेत. अशा प्रकारचे त्याचप्रमाणे डॉक्टर झालेले आहेत, त्याचप्रमाणे वकील झालेले आहेत.
सर, तुमच्यासोबत आता कोण कोण आहे?
त्यामध्ये तुषार शिंदे असतील, संतोष पडवळ असतील, संतोष लोटे असतील, त्याचप्रमाणे डोंबिवली या ठिकाणी माझे मित्र मोडवे सर असतील. अशा प्रकारचे अनेक बालपणीचे विद्यार्थी, बालपणीचे मित्र हे माझे शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आणि या ठिकाणी विद्यार्थ्यांपुढे एक नवीन उपक्रम तुम्ही साजरा केला त्याबद्दल तुमच्या सर्व विद्यार्थ्यांचे आपल्या वर्गाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.